आज आपण बनवूया दुधीभोपळा कोफ्ताकरी. सर्वप्रथम दुधी भोपळ्याचा अशा प्रकारे किस करून घेतला, त्यातले मग मी सर्व पाणी काढून घेतले. या किसामध्ये मी आलं लसूण मिरचीची पेस्ट, लाल तिखट, हळद, गरम मसाला, धना पावडर, जिरा पावडर, आमसूल पावडर, काळी मिरी पावडर, बेसन, मीठ हे सर्व साहित्य व्यवस्थित एकत्र करून घेतले आणि त्याचे अशा प्रकारे गोल गोल कोफ्ते तयार करून घेतले. हे कोफ्ते मी तेलामध्ये डीप फ्राय करून घेतले. मग मी या कोफ्त्यासाठी लागणारी ग्रेव्ही तयार करून घेतली, टोमॅटो आणि काजूची. त्यानंतर मी कढईत तेल टाकले, त्यामध्ये जिरं टाकलं, त्याचबरोबर इलायची, लवंग ॲड केली आणि मग मी त्यामध्ये कांदा, आलं लसूणची पेस्ट, त्याचबरोबर मिरची आणि सर्व मसाले ॲड केले. मसाल्यांमध्ये हळद, लाल तिखट, धना पावडर आणि आमसूल पावडर ॲड केले. सर्व मसाले व्यवस्थित एकत्र करून झाल्यानंतर त्यामध्ये मी तयार केलेली पेस्ट ॲड केली आणि व्यवस्थित ही पेस्ट शिजू दिली. मग मी त्यामध्ये थोडे पाणी ॲड केले आणि मीठ ॲड केली आणि मग त्यामध्ये कोफ्ते टाकले. त्यानंतर मी यामध्ये वरून कोथिंबीर टाकली. चला तर या मग खायला.